नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखपर्यंत कर्जमाफी आणि शिंदे सरकारचा हा एक मोठा जी आर आपण पाहणार आहोत. चला तर आपण हा व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक जीवनाची एक न नवीन आशा निर्माण करणारी एक बातमी घेऊन आलो आहे. राज्य सरकारने कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वाच्या आणि आनंदाची बातमी आहे, जेणेकरून आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत मात्र शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपयापर्यंत कर्ज माफ करणार झालं करण्यात येणार आहे. म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या योज याचे नाव ओळखले जाणाऱ्या या उपक्रमाचा लाभार्थी लाभ राज्यातील सुमारे तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतो योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ही एक प्रोत्साहन आधारित योजना आहे. राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून घेतलेले पीक कर्ज हप्ते थकलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांच्या कर्जाच्या खाईतून बाहेर पडण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर कर्जमाफीची रक्कम सा लाभार्थ्याच्या बँकेत खाते जमा होणार आहे असल्याची योजना ही पारदर्शक रा राखली जाणार आहे. यामुळे मध्य मध्यस्थी हस्तक्षेप टाळण्या जाऊन शेतकऱ्यांच्या त्वरित आर्थिक मदत मिळेल. शिवाय गावनी हा लाभार्थी यादी प्रसिद्ध करण्यासाठी येणार असल्याचे कोणत्याही गैरप्रकार आढळत आढळता येणार नाही. तज्ज्ञ आणि कृषी विश्लेषकांच्या मते कर्जमाफी ही तात्पुर तात्पुरती उपाययोजना असून कृषी क्षेत्राच्या चिरस्थायी विकासासाठी दीर्घकाल धोरणासाठी गरज आहे. यामध्ये स सिंचन सुविधा, सविस्तर हवामान अनुकूल शेतीचे प्रोत्साहन, शेतमालाचा योग्य भाव आणि ग्रामीण पा पायाभूत सुविधाचे गुणवत्ता याचा समावेश आहे. या सर्व घटकामुळे लक्ष केंद्रित केलेल्या शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले जाणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या संघटना आणि नागरिक स संस्थांनी स्वागत केले आहे. मात्र त्यांनी अशा योजनेबरोबर शेती क्षेत्रातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी गरजेवरती भर देणे आहे. कर्जमाफीसोबत शेतकऱ्यांना अनु आधुनिक तंत्रज्ञान, बाजारपेठेची माहिती आणि व्यवस्थापन कौशल्य शिव त्याचबरोबर शिकवण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली आहे. ही महत्त्वाची योजना उपमुख्य उपमुख उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्च उच्चस्तरीय बैठकीत मंजूर करण्यात आली. या बैठकीत विविध बँका, सहकारी संस्था आणि सरकारी विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्व संबंधित घटनांशी संबंध साधून हा निर्णय घेण्यात आल्याचा योजनेची यशस्वी अंमलबजावणी अपेक्षित आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही राज्यातील आर्थिक संकट सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं पाऊल पडलेला आहे. या योजनेमुळे हजारो शेतकऱ्यांना नव्याने सुरुवात करण्याची सुरुवात करण्याची संधी मिळणार आहे. परंतु शेती क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी असे तात्कालीन उपाययोजना दीर्घकाल धोरणाची आखणी आणि अंमलबजावणी करणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांसाठी एक कल्याण हेच राज्यातील स समृद्धी लक्षण असल्याचे त्यांचे हिताचे निर्णय घेतले जाईल. त्याचबरोबर सरकारचे या पा पावलामुळे शेतकऱ्यांसाठी चेहऱ्यावरती एक हसू हस हसू आले आहे. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ इथं पाहिला आहे. थोडक्यात व्हिडिओ आपण पाहतो. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.